वाजून 58 मिनिटं झाली आहेत. आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं अहिल्यानगर जिल्ह्यातील चौंडी या त्यांच्या जन्मगावी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच विधान परिषदेचे सभापती यांच्या उपस्थितीत आज एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन दुपारी 1 वाजता करण्यात आलं आहे. या निमित्तानं चौंडीमध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ केला जाणार आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्तानं संपूर्ण राज्यभरात आज अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आरोग्य क्षेत्रात निस्वार्थ वृत्तीनं सेवा देणाऱ्या देशभरातील 15 परिचारिकांना काल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कारानं गौरवण्यात आलं. जळगाव जिल्ह्यातल्या कठोरामधल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत असलेल्या सहाय्यक परिचारिका सुजाता बागुल यांनाही राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आरोग्य क्षेत्रात गेली 18 वर्ष अत्यंत निष्ठा, कष्ट आणि समर्पित भावनेनं सेवा बजावणाऱ्या सुजाता बागुल यांनी राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अमरावतीच्या कौंडण्यपूर येथे 450 वर्षांपूर्वी संत सद्गुरू रामदास सदाराम महाराज होऊन गेले. त्यांनी 1594मध्ये कौंडण्यपूर ते पंढरपूर अशी वारी सुरू केली. ती परंपरा आजही सुरू असून पायदळ वारीचे यंदाचे 431वे वर्ष आहे. रुक्मिणी मातेच्या माहेराहून निघणारी ही महाराष्ट्रातील पहिली पालखी आहे. पालखीत दररोज भजन, हरिपाठ, कीर्तन होईल. गेली कित्येक वर्ष सेवा करणारी ठिकठिकाणची गावकरी मंडळी उत्साहाने पालखीच्या मार्गात स्वागत करतात. 33 दिवसांच्या दीर्घ प्रवासानंतर दररोज अंदाजे 15 ते 20 किलोमीटर प्रवास करून अमरावती, कारंजा, वाशिम, परभणी, बीड, उस्मानाबाद आणि सोलापूर या जिल्ह्यातून प्रवास करून 3 जुलै रोजी पालखी पंढरपूरवर प्रवेश करणार आहे. केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज हिंगण्याच्या मौजा कान्होडी गाव इथं सुखकर्ता नगरीचे उद्घाटन आणि प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घराचे वाटप योजना शुभारंभ दुपारी 2 वाजता होणार आहे. IPL क्रिकेटमध्ये काल झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्स संघानं गुजरात टायटन्सचा 20 धावांनी पराभव केला. मुंबईनं प्रथम फलंदाजी करत 228 धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल गुजरात टायटन्स 208 धावा करू शकला. क्वालिफायर 2मध्ये आता पंजाब किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स यांचा सामना उद्या होणार आहे. या दोन्ही संघातील विजेता 3 जून रोजी अंतिम सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध खेळला जाईल. हवामान. विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया, नागपूर आणि वर्धा जिल्ह्याच्या तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विजेच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. आज नागपूरचे कमाल तापमान 39 अंश सेल्सिअस इतकं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.